जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माझगाव येथील कैलासवासी ज्ञानोदय विठ्ठल भजनी मंडळ माझगाव यांनी शिवव्याख्याते सचिन परीट सर यांचं स्वराज्याची जननी मातोश्री जिजामाता या विषयावर व्याख्यान आयोजित केलं होतं. सचिन परीट सर यांनी आपल्या 371व्या व्याख्यानातून लोकांना मंत्रमुग्ध केलं. माझगावमधील सर्व ग्रामस्थ व महिला वर्गांची उपस्थिती होती. तसेच कैलासवासी ज्ञानदेव विठ्ठल भजनी मंडळाची सर्व वारकरी मंडळी बाजीराव पाटील, वीरकुमार चौगुले, वसंत सुतार, दत्तात्रय गोडसे, MD Chougule, Sonya Gurav, Bapuso Patil, Satyamukh पत्रकार अनिल जाधव, बाजीराव चौगुले, नामदेव पाटील, सदाशिव महाजन, रघुनाथ कुंभार हे सर्व वारकरी व महिला वारकरी उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
चांगली त्याची पंगत चांगली, जी लोक संगतीला चांगले तिच्या आयुष्यभर तो चांगल्या पंक्तीत बसतो, याचा देखील मला अनुभव आलेला आहे. आणि खरोखर संत तुकाराम महाराजांना एका गावामध्ये एक चार टवाळखोर मुले असतात. त्या मुलांचा व्यवसाय असतो चोरी करणे. आणि त्या चोरांच्या मध्ये जो मूर्ख्या असतो त्याला समजतं की या तुकाराम महाराजांनी जर एखाद्या वस्तूला हात लावला तर ती वस्तू कायमस्वरूपी राहते. संत तुकाराम महाराजांनी हे समजल्यानंतर त्या चोरांच्या मध्ये जो मूर्ख्या असतो तो मूर्ख्या म्हणतो की काय नाही, आपण संत तुकाराम महाराजांच्या पाशी जायचं आणि महाराजांना विनवणी करायची की महाराज तुम्ही एक दिवस आमच्या सोबत यायचं. महाराज म्हणतात मी तुमच्या सोबत येतो, काही अडचण नाही, पण माझा टाळ विना जे माझ्या कीर्तनाचं अभंगाचं सगळं जे साहित्य आहे मी तुमच्या सोबत घेऊन येणार आहे. खरोखर माऊलीनं सगळं साहित्य घेतलं, एका गावामध्ये गेले, एक डबल मजली घर होतं आणि त्या घरावरती दुसऱ्या मजल्यावरती संत तुकाराम महाराजांना चढवलं आणि ही चार लोक होती ती खाली होती. खाली असल्यानंतर त्या चोरांच्या मध्ये जो मूर्ख्या होता तो मूर्ख्या काय म्हटला, महाराज हलक्या हलक्या वस्तू खाली टाका. महाराजांनी त्या काळची पळी वाटी काय असेल त्या खाली टाकल्या. त्या चोरांच्या मध्ये मूर्ख्या होता, महाराजांच्या काही लक्षात आले नाही काय, महाराज जाडजाड वस्तू खाली टाका. जाडजाड वस्तू खाली टाकल्यानंतर त्या ठिकाणी महाराजांनी पाटा वरुटा त्या काळचा जो होता तो खाली टाकला. त्याच वेळी त्या घरामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती महाराजांना दिसली. पहाटेचं पहाट वाजलं होतं आणि त्या ठिकाणी महाराजांनी काकड आरतीला सुरुवात केली. काकड आरतीला सुरुवात केल्यानंतर त्या घरातली लोक जागी झाली. जागी झाल्यानंतर माऊलीनू त्या ठिकाणी संत तुकारामाला पाहिल्यानंतर अक्षरशः त्या ठिकाणी म्हणजे तुम्ही देव माणूस आमच्या घरामध्ये आलाय, पुरणपोळीचं जेवण केल्याशिवाय जायचं नाही. पुरणपोळीचं जेवण केलं, महाराजांना केळीच्या पानावरती बसायला सांगितलं. त्यांना सांगितलं तुमच्याबरोबर चार सहकारी आले, त्यांना देखील वरती बोलवा. त्यांना देखील वरती बोलवलं, त्यांना देखील पुरणपोळीचं जेवण दिलं. प्रत्येकाला 1.5-1.5 रुपया दक्षिणा दिली. 1.5-1.5 रुपया दक्षिणा दिल्यानंतर त्या चोरांच्या मध्ये तो मूर्छा होता, तो मूर्ख्या म्हणला की आपण एक वेळ तुकाराम महाराजांची संगत केली, आपल्याला पुरणपोळीचं जेवण मिळालं, 1.5-1.5 रुपये दक्षिणा मिळाली आणि आयुष्यभर जर आपण संत तुकारामाची संगत केली तर काय मिळणार? म्हणून माऊलींनो, आपल्या मुलांना चांगल्या संगतीत जर गाठलं, खरोखर या ठिकाणी तुम्ही चांगलं पेरलं तर चांगलं या ठिकाणी निर्माण होणार आहे. आज या ठिकाणी आपण बघितलं की प्रत्येकाच्या मध्ये मैत्रीचं नातं आहे, ते टिकवणं गरजेचं आहे. बघा, 80-90 वर्षाची मैत्री असणारे आजोबा आपल्याला पाहायला मिळतात, बरोबर का? कालांतरानं आपल्या आता बघितलं तर फेटं दिसायचं बंद झालं, टोप्याही काही दिवसांना दिसायचं बंद होती. हे कलियुग आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या जे काही कला आहे ते जोपासणं गरजेचं आहे. आनंद राऊतांनी सांगितलं की मित्रत्वाचं नातं जपा. त्यांच्या मित्राने एका आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की खरोखरच आपण त्या ठिकाणी गेला असतो तर तो मित्र वाचला असता. म्हणण्याचा उद्देश एकच की मैत्रीचं नातं जपा. तुम्ही कितीही तुमच्याजवळ पैसा असो नसो, पण मैत्रीचं नातं जपा. म्हणून आनंद राऊत म्हणतात, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. एक सुंदरशी कविता.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.